आपण पाहतात ग्रामीण कट्टा. आपण जाळीचा देव या ठिकाणी आलो आहोत. तर या ठिकाणचे महंत चिचलीकर बाबा आपल्याला जाळीच्या देवासंदर्भात व दांडी पौर्णिमेसंदर्भात जी काय माहिती सांगत आहेत ते आपण सर्वांनी ऐकायची. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, जाळीचा देव, बुलढाणा.
सर्वत्र श्री चक्रधर स्वामी की जय. श्री जाळीचे बाबा की जय. आज बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दांड दांडी पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या श्री क्षेत्र जाळीचा येथे गेली तीनशे साडेतीनशे वर्षापासून या दांडी पौर्णिमेचं महत्त्व आणि उत्सव साजरा केला जातो. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं या ठिकाणी आसनस्थान झालेलं आहे. ले आपल्या सर्वांना माहिती आहे. या नगरीमध्ये अनेक साधू संत राहतात, पुजारी बांधव राहतात, अनेक उत्सव वर्षाला या ठिकाणी होत असतात. परंतु दांडी पौर्णिमा हा जो उत्सव आहे हा सुद्धा जाळीचा देव या नगरापुरता मर्यादित नव्हे, तर हा सगळ्या पंथाचा उत्सव आहे. कारण या पौर्णिमेला या ठिकाणी नुसत्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर गुजरात, पंजाब, हरियाणा, जम्मू काश्मीर, कलकत्त्यापासून सर्व भाविक भक्त आणि साधू संत या ठिकाणी देवाच्या दर्शनाला येत असतात. या पौर्णिमेला दांडी पौर्णिमा का म्हणावं? याचं कारण असं की गेली साडेतीनशे वर्षापूर्वी या ठिकाणी असलेले पुजारी आणि काही साधू संतांच्या माध्यमातून दर पौर्णिमेला तसे लोक या ठिकाणी यायचे. पण या माघ पौर्णिमेला देवाची मिरवणूक म्हणजे पालखी, आणि पालखीला दांडी असं म्हणतात, म्हणून या पौर्णिमेला दांडी पौर्णिमा असं बोललं जातं. हळूहळू हिचा उत्सव आणि गर्दी वाढण्याचं कारण असं की त्या काळामध्ये पूर्वी लोक उत्सव या उद्देशाने हेतूने या ठिकाणी माणूस हा उत्सवप्रिय आहे म्हणून एक किसन बाबा नावाचे एक साधू होते. पूर्वी ते तमाशा वगैरे करायचे, म्हणून त्यावेळेला पुरुष मंडळीचा तमाशा असायचा आणि मग लोक थोडंसं उत्सुक असल्यामुळे गर्दी वाढत गेली आणि त्यामुळे या यात्रेची सुद्धा गर्दी वाढत गेली. तसं खरं तर हे त्याला मुख्य कारण म्हणता येणार नाही. त्याचं खरं कारण असं आहे इथली गर्दी वाढण्याचं की श्री क्षेत्र जाळीचा देव हा जो देव आहे, जाळीचे बाबा जे आहेत, येथे अनेक भक्तांच्या मनोकामना इच्छा पूर्ण करतात, दुःख निवारण करतात. अनेक लोकांची व्याधी, भूत बाधा वगैरे इत्यादी हे दुःख अनेक भक्तांचं नष्ट झाल्यामुळे या ठिकाणी गर्दी वाढलेली आहे. पण या बारा पौर्णिमेमध्ये ही जी पौर्णिमा आहे ही दांडी पौर्णिमा म्हणून जिकडे तिकडे प्रसिद्ध असल्यामुळे जाळीच्या देवाचा उत्सव किंवा यात्रा म्हणून अनेक भक्तिजन या ठिकाणी येतात. म्हणून किमान तसं जर बघू गेलं तर दोन लाखाच्या जवळपास आज आपल्या या नगरीमध्ये पब्लिक आहे. म्हणजे जवळजवळ या दोन चार दिवसामध्ये एवढी उलाढाल या ठिकाणी होत असते. एकदा माणूस रांगेमध्ये लागला तर तो सात घंट्यानंतर मंदिरामध्ये पोहोचतो. याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की किती गर्दी आहे आणि किती लोक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले असतात. अशा या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या पदस्पर्शाने पुण्य झालेल्या या स्थानाचं एक महात्म्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून मी अशी आपणा सर्वांना एक आव्हान करतो, विनंती करतो की आपण संसारिक जीवनामध्ये जगत असताना अनेक संकष्टाला, अनेक दुःखाला आपल्याला सामना करावा लागतो. ते दुःख आपलं निश्चित या ठिकाणी हे स्थानापती आमचे जाळीचे बाबा दूर केल्याशिवाय राहणार नाहीत याची अनुभूती आम्हाला आलेली आहे, अनेक भक्तांना आलेली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी यावं आणि दर्शन घ्यावं, आपलं जीवन कृतार्थ करावं, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या विचाराचं अनुसंधान करावं अशी सर्वांना नम्र विनंती करतो. थांबतो. दंडवत प्रणाम.
बाबा, इथे स्वामींचं वास्तव्य राहिलेलं आहे. या स्वामींच्या वास्तव्याच्या संदर्भात काय सांगा? ते कसे आले आणि नेमकं कशाचं उतरला?
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू चांगदेवाकडून सावळद्वारा या ठिकाणी आले. वीस दिवसाचं वास्तव्य स्वामींचं सावळद्वार या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर स्वामी हा पहाड चढून या ठिकाणी उल्लेख येतो स्थानपोथीमध्ये, सह्याद्री पर्वती आसन म्हणजे हा ही सर्व सह्याद्रीची रांग आहे. हा जो डोंगर आहे हा सह्याद्रीचा डोंगर आहे. म्हणून या ठिकाणी स्वामींना आसन झालं. बोलल्या जातं की सिंदुर्जन प्रांती स्वामी बारा वर्षे या ठिकाणी असतानाही स्वामी या ठिकाणी येऊन गेले. त्यावेळेला एकांकाचा हा कालावधी या ठिकाणी खूप अशी जाळी होती आणि या जाळीमध्ये स्वामी बसले आणि त्या ठिकाणी वाघिणीचे दोन पिले होते. स्वामींची ती बत्तीस लक्षणी मूर्ती, वेदक बोधक मूर्ती पाहून आकर्षित झाले आणि ते स्वामींच्या मांडीवरती येऊन बसले. बसल्यानंतर स्वामींनी त्या पिल्यांना हाताने स्पर्श केला आणि स्पर्श केल्यामुळे त्यांनाही तिथे स्वामींच्या स्पर्शाचा आनंद मिळाला. परंतु माझे पिले का कुठल्या तरी, कारण आता परमेश्वर अवतार जरी झाला तर मनुष्यवेश त्यांना धारण करावा लागतो आणि मग कुठल्या तरी माणसाजवळ माझे पिले आहेत, माझ्या पिल्यांचं जीवन हे धोक्यात आहे आणि म्हणून आई या नात्याने ती वाघीण सुद्धा स्वामींवर चवताळून आली आणि क्रोधायमान होऊन आली. स्वामींनी तिच्याकडे कृपादृष्टीने पाहिलं आणि ती सुद्धा शांत झाली. ती सुद्धा स्वामींच्या श्रीचरणाजवळ बसली. थोडा वेळ स्वामी या ठिकाणी थांबले आणि घे बाई पिले आपले सांभाळे असं स्वामींनी म्हटलं आणि पुढून इथे पुढे स्वामी वालसंगवीला गेले, तिथे स्वामींना मुक्काम झाला. अशा प्रकारे जाळीच्या देवाचं अनन्यसाधारण या ठिकाणचं हे महत्त्व आहे. दंडवत प्रणाम.
आपल्या बायान ते आले का कुठे?
दोन चार तासात
करू नाही का मग लोकेशच्या नावानं?
लोकेशच्या सांगून पण मी तोपर्यंत पाहून येते या रांगेत. हो, हो, या तिथे येतो चौकीजवळ.
गाडीमध्ये जायच्या पहिले.
हे वाचून
इथं आलं तर.